आजच्या भयकथेचं नाव आहे स्मशानातील शांता. ही कथा आहे कोकणामधील एका छोट्या गावातील. कोकण म्हणलं की निसर्ग आहेच, पण त्या व्यतिरिक्त तिथे वेगवेगळ्या प्रकारची रहस्य दडलेली असतात, जसं की भूताटकी, करणी या अशा प्रकारमुळे कोकण फार कधीकधी विचित्र आणि भयानकसुद्धा वाटतं. तर आजची कथा अशाच एका स्मशानातील आहे, ज्या ठिकाणी शांता राहायची. आता शाळेच्या सगळ्या परीक्षा संपल्या होत्या. लहानपणी गावी जायचं म्हटलं की सगळ्यांनाच खूप आवडतं, त्यात माझाही नंबर होता. आता शाळेच्या परीक्षा संपली आणि जून महिन्यात आम्ही गावी जायचं ठरवलं. मी माझ्या बाबांना विचारलं,
बाबा, मला आपल्या गावी जायचं आहे यावेळी. मला जाऊ द्या ना. मी एकटाच जाऊन येईन यावेळी. आजीही माझी वाट बघते.
त्यावर माझे बाबा,
अरे, तू एकटा कसा काय जाशील एवढ्या लांब? तुझ्यासोबत कोणीतरी आलंच पाहिजे. मीच येईन तुझ्यासोबत.
त्यावर मी म्हणालो, नाही
बाबा, यावेळी मी एकटाच जाईन. आता मी मोठा झालो आहे.
त्यावर बाबा हसले आणि म्हणाले,
ठीक आहे, मी तुला बस स्टँडवर सोडून येईन. तिथून तू डायरेक्ट बस पकड आणि कोकणामध्ये जा.
मीही लगेच हो म्हणालो. त्या दिवशी बाबांनी मला बसमध्ये बसवलं आणि म्हणाले,
सांभाळून जा पोरा, त्या ठिकाणी रात्री इकडे तिकडे फिरू नको. खूप भयान असतं रात्री कोकणामध्ये आणि उद्या अमावस्याही आहे.
मी बाबांचा निरोप घेतला आणि कोकणाकडे रवाना झालो. माझं गाव कोकणामधील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका छोटं गाव होतं. गाव तसं खूप छोटं होतं आणि सुंदरही होतं. पण रात्री तुम्हाला माहीतच असेल, कोकण म्हणलं की विचित्र प्रकारचे रहस्य तिथे दडले आहेत, हेच माझ्या मनामध्ये ठाम आता बसलं होतं. आता 4 ते 5 तासानंतर माझं गाव आलं होतं. तेवढ्यात कंडक्टर ओरडला,
चला, सिंधुदुर्ग शेवटचा स्टॉप, चला चला उतरा.
त्यावर मी लगेच बसमधून म्हणजेच STमधून खाली उतरलो आणि मी माझ्या आजीच्या घराकडे निघालो. थोड्या वेळातच मी माझ्या घरी आजीकडे पोहोचलो.
तेवढ्यात आजी म्हणाली,
ये रे पोरा, ये ये, लय दिवसातून आला बघ. आणि का र, का बारीक झाला एवढं? खूप अभ्यासाचं टेन्शन घेतोय वाटतं.
मी आजीच्या हातून पाण्याचा तांब्या घेतला आणि फ्रेश होऊन घरामध्ये निवांत करायचं ठरवलं. आमचं घर म्हणजे जुन्या काळातील खूप मोठा महालच होता. जवळजवळ 20 ते 25 खोल्या होत्या. काही खोल्या बऱ्याच दिवसापासून तशाच बंद होत्या. विशेषतः रात्री जेव्हा लाईट जायची तेव्हा घर फारच भयानक आणि विचित्र वाटायचं. एकदा असंच झालं. मला रात्री 12 ते 12:45च्या सुमारास लघवीला लागली, तर मी घरच्या आवारात जायचं ठरवलं आणि तसं केलंसुद्धा. एरवी पहाटे आवारातील झाडे झुडपे खूप सुंदर दिसत असतात, मात्र आज अमावस्या होती आणि खूपच भयानक वाटत होतं. वारा खूप सुसाट सुटला होता. त्यात रातकिड्यांचा आवाज खूपच भयानक वाटत होता. तो आता नकोसा वाटू झाला होता. माझं लक्ष सारखं मागे जात होतं, जसं की त्या झाडांच्या मागे कोणीतरी आहे की काय याचा मला भास होत होता. मी आता लघवी करून घरामध्ये शिरणार इतक्यात मला कोणीतरी हाक मारण्याचा आवाज येऊ लागला. एवढ्या रात्री कोणी हाक दिली असेल, कोण असेल हाच मी विचार करत होतो. त्यात स्त्रीचा आवाज होता तो. तर मी घरच्या पायऱ्या ओलांडून पुन्हा आवारात आलो, तर पाहतो तर काय, अंगावर सुंदर साडी नेसलेली, केसात गजरा लावलेली एक सुंदर स्त्री तिथे होती. तिचे ते नाजूक डोळे, सुडौल बांधा पाहून असं वाटत होतं की आता तर रात्र आहे आणि या इतक्या रात्री सुंदर स्त्री आली कुठून? मी त्या काकूंना विचारलं, ओ काकू, अहो तुम्ही कोण आहात आणि एवढ्या रात्री इथं का फिरत आहात? वाट चुकला की काय? तुम्हाला काही मदत करू का? त्यावर ती सुंदर स्त्री मला म्हणाली,
अरे, मी याच गावची आहे. तू मला मदत करशील का? मला माझ्या घराकडे जायचं आहे. घर इथून फक्त 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती आहे, पण रस्त्यामध्ये खूप सारी कुत्री आहेत. मला कुत्र्यांचं खूपच भय वाटतं. चल ना माझ्यासोबत.
त्या बोलताना खूपच भावूक झाल्या होत्या. मीही लगेच त्यांना हो म्हणलं आणि त्यांना त्यांच्या घरी सोडण्यासाठी लगेच आमच्या घरून निघालो. आता त्या भयान अमावस्येच्या रात्री आम्ही दोघेच त्या स्त्रीच्या घराकडे निघालो होतो. ती स्त्री खूप पटपट चालत होती आणि मीही तिच्यासोबत आता चालू लागलो. तिने मला विचारले.
पाहुणं, तुम्ही मुंबईचं का? मी तुम्हाला कधीही पाहिलं नाही या गावात.
मीही म्हणालो, हो काकू, मी मुंबईचा आहे. आत्ताच 10वी झाली आणि मी माझ्या आजीकडे सुट्टीसाठी आलेलो आहे. आम्ही चालता चालता आता 15 ते 20 मिनिटे उलटून गेली होती. आता खूप भयानक रस्ता होता आणि रस्ता पूर्ण काळोखामध्ये दिसत नव्हता. चालता चालता आम्ही वेगळ्याच दिशेने जात होतो. त्यावर मी काकूंना विचारलं, अहो काकू, हा कोणता रस्ता आहे? त्यावर काकू हसून म्हणाल्या,
अरे पोरा, हा माझ्याच घरचा रस्ता आहे. बिंदास चल, तू भिवू नको.
मीही त्यांच्याबरोबर चालू लागलो. मी काकूंना विचारलो, अहो काकू, तुम्ही एकटेच राहते का या ठिकाणी? त्यावर ती स्त्री हसत म्हणाली,
अरे पोरा, काय सांगायचं, माझा नवरा मला खूप मारत होता आणि एके दिवशी मी त्याला जेवणामध्ये विष दिलं आणि त्याचा जीव घेतला.
ते ऐकून आता मी खूपच घाबरलो होतो, कारण असे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच निघाली होती. आता आम्ही एका पडक्या घराजवळ येऊन थांबलो होतो. त्यावर ती स्त्री म्हणाली,
पोरा, आलं माझं घर आणि इथपर्यंत सोडल्याबद्दल तुझे खूप खूप आभार.
मी म्हणले, काकू, असले कसले तुमचे घर, किती पडलेले आहे आणि तुम्ही एकट्या कशा राहता? त्यावर ती स्त्री म्हणाली,
अरे पोरा, मला एकटेच राहायची सवय आहे आणि माझ्यासोबत कोणी राहूही शकणार नाही, कारण मी बऱ्याच दिवसापासून या जंगलामध्ये राहते आणि मला एकटी राहायची सवय आहे.
तिचे ते विचित्र बोलणे ऐकून माझ्या अंगावरती काटा आला होता. मी काकूंना म्हणले, काकू, आता मी निघतो, मला खूप उशीर झाला आहे, मला घरी जायचं आहे. त्यावर ती विचित्र प्रकारे हसत म्हणाली,
अरे पोरा, आत्ता तरी आलाय, थोडं काहीतरी खाऊन जा.
त्यावर मी म्हणालो, काकू, मी रात्री काहीही खात नाही, मी निघतो. असं म्हणत मी पटकन मागे फिरलो आणि जायला निघालो. आता मी मागे न पाहण्याचा विचार केला होता. काही वेळ मी चालल्यानंतर मेन रस्त्याला येऊन पोचलो.
त्यावर मला एक मागून आवाज आला, अरे विशाल, कुठे फिरतोय एकटाच? मी मागे वळून पाहिले तर माझा मित्र सुरेश होता. आता माझ्या जीवामध्ये जीव आला होता, कारण सुरेश आत्ताच बसमधून उतरला होता आणि तो मुंबईवरून परतला होता. त्याला पाहून मला खूप आनंद झाला. त्यावर सुरेश म्हणाला, अरे मी तुला किती वेळापासून बोलवतोय आणि एकटाच कुठे जात होता आत? मी म्हणालो,
अरे मी एकटा कुठे होतो? माझ्यासोबत काकू नव्हत्या का? त्यांना सोडायला तर मी आत गेलो होतो.
त्यावर सुरेश माझ्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाला, अरे मी तुला गेल्या 10 मिनिटापासून तुझा पाठलाग करतोय. तू एकटाच आतमध्ये जात होता आणि आतमध्ये काही नाहीये, फक्त स्मशान आहे. त्यावर त्याचे बोलणे ऐकून माझ्या अंगावर पूर्ण काटे उभारले होते आणि मी सुरेशला म्हणालो,
काय सांगतोय, मी एकटाच जात होतो? चल आत पाहू कोण आहे.
त्यावर मी आणि सुरेश आतमध्ये जाऊन पाहू लागलो. बघतोय तर काय, समोरचं दृश्य पाहून माझ्या अंगावर ते शहारे उभारले होते. समोर स्मशान होते आणि त्या स्मशानावरती एका बाईला ठेवले होते आणि ती बाई पूर्णपणे जळत होती. ते विचित्र दृश्य पाहून माझ्या अंगावरती खूप मोठा काटा आला होता, कारण जी ती बाई होती तिलाच त्या ठिकाणी ठेवले होते. तिचे फक्त आता मुंडकेच जळायचे राहिले होते. तिचा तो चेहरा पाहून आता मी खूप घाबरलो होतो. मी आणि सुरेश लगेच पाठीमागे फिरलो आणि घराकडे परतू लागलो. तेवढ्यात आम्हाला समोर मेन रस्त्यावरती एक मोठा डिजिटल दिसला. त्यावरती लिहिले होते, गावच्या सरपंच शांताबाई पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आम्ही तो बोर्ड पाहून खूप घाबरलो. मी आणि सुरेश घराकडे पोहोचलो. घरामध्ये पोहोचल्यानंतर मी सगळी गोष्ट माझ्या आजीला सांगितली. त्यावर आजी म्हणाली,
अरे पोरा, वाचलास तू. शांताबाई या गावची सरपंच होती आणि तिला तिच्या नवऱ्याने कालच तिचा मर्डर केला होता. शांताबाई वागायला चांगली नव्हती, त्यामुळे तिच्या नवऱ्याने वैतागून तिला विष घालून मारली आहे.
हे ऐकून माझ्या अंगावरती आता काटा उभारला होता, कारण 15 मिनटं मी तिला सोडण्याच्या नादात वेगवेगळे प्रश्न विचारत होतो आणि तीही प्रश्नाला उत्तर देत होती. हा एक भयानक अनुभव होता माझ्या आयुष्यातील. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे.